नमस्कार, yogbhaskar astro या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण लक्ष्मीपूजनाविषयीची धार्मिक माहिती थोडक्यात समजावून घेणार आहोत. प्रतिवर्षी अश्विन कृष्ण अमावस्येला प्रदोषकाळी लक्ष्मीपूजन करण्याची परंपरा सनातन संस्कृतीमध्ये अतिप्राचीन कालापासून चालत आलेली आहे. या दिवशी माता लक्ष्मीचे प्राकट्य झाले असल्याची कथा पुराणामध्ये पाहायला मिळते आणि त्यासाठीच माता लक्ष्मीच्या प्रित्यर्थ लक्ष्मीपूजन हे अश्विन कृष्ण अमावस्येला सर्व भारतवर्षामध्ये मोठ्या उत्साहाने साजरे केले जाते. कारण माता लक्ष्मी ही धनाची अधिष्ठात्री देवी आहे आणि मानवाला जीवन जगण्यासाठी धनाची गरज ही असतेच असते. यावेळेस ती आपला मानसपुत्र श्री गणेश आणि विद्येची आराध्य दैवत श्री सरस्वती यांच्या समवेत येते. कारण यावेळेस श्री हरिविष्णू आपल्या योगनिद्रेमध्ये असतात आणि या कालखंडात ते आपला परमभक्त बळीराजाच्या राज्यामध्ये द्वारपालाचे काम करत असतात, अशी कथा ही देखील पुराणामध्ये आलेली आहे. म्हणून माता लक्ष्मी आपला मानसपुत्र श्री गजानन आणि सरस्वती यांच्याबरोबर पृथ्वीतलावर येत असते आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद देत असते. आता हे लक्ष्मीपूजन कसे करावे हे सुद्धा आपण थोडक्यात समजून घेणार आहोत. अश्विन कृष्ण अमावस्येला प्रदोषकाळी हे लक्ष्मीपूजन असते. यासाठी संपूर्ण घराची स्वच्छता ही या कालखंडात केली जाते. लक्ष्मीपूजनाच्या आधी घरातील कोपरा आणि कोपरा हा स्वच्छ केला जातो. त्याचबरोबर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपले मुख्य प्रवेशद्वार हे फुलांच्या माळा लावून सजवले जाते. त्याचबरोबर आंब्यांच्या पानांचे तोरणसुद्धा बांधले जाते. त्यानंतर दारासमोर सुशोभित अशी सुंदर रांगोळी काढली जाते. उंबऱ्याचे पूजन केले जाते आणि अशा सुचिरभूत अवस्थेत आपण माता लक्ष्मीचे आगमन करणार असतो. त्यासाठी लक्ष्मीपूजन करण्यासाठी तिची मांडणी कशी करावी हे सुद्धा आता समजून घेऊयात. त्यासाठी एखादा चौरंग किंवा पाट असावा, त्यावर लाल वस्त्र अंथरावे आणि त्यावर माता लक्ष्मी, गजानन आणि सरस्वती यांची प्रतिमा किंवा फोटो हा स्थापन करावा. त्याचबरोबर त्यांच्यासमोर श्रीफळ म्हणजे नारळ हे सुद्धा ठेवावे, कारण श्रीफळ हे लक्ष्मी स्वरूपाच आहे. नैवेद्य दाखवण्यासाठी देवीसमोर पंचामृत, बत्तासे, साखर, गुळ खोबरे हे असावे, कारण माता लक्ष्मीला पांढरी मिठाई ही अत्यंत प्रिय आहे आणि म्हणून बत्तासे हे अवश्य असावेत. त्याचबरोबर साळीच्या लाह्या ह्या सुद्धा त्याच्याबरोबर असतात. त्याचबरोबर पंचामृत हे सुद्धा तेथे ठेवलेले असावे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला आटवलेले दूधही फार प्रिय आहे, म्हणून आटवलेल्या दुधाची खीर अथवा बासुंदी ही सुद्धा प्रसादासाठी ठेवावी. त्याचबरोबर लक्ष्मीला जे आवडते म्हणजे सुगंध, त्याचबरोबर कमळाचे फूल हे सुद्धा माता लक्ष्मीला हे अर्पण करावे. सफेद सुगंधी फुले त्याचबरोबर अत्तर हे सुद्धा माता लक्ष्मीला अर्पण करावे, कारण सुगंध हे माता लक्ष्मीच्या अस्तित्वाची खूण आहे. त्याचबरोबर खारी, बदाम हे सुद्धा त्याच्याजवळ ठेवावे आणि जमा खर्चाची वही, पेन हे सुद्धा लक्ष्मीपूजनामध्ये अवश्य असावे. त्यानंतर हळद, कुंकू, अष्टगंध, फळे, जर तुमच्याकडे कुबेर पोटली असेल तर तिचे सुद्धा पूजन हे याच वेळी करावे. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचे म्हणजे नवीन केरसुणीचे पूजन हे सुद्धा या दिवशी लक्ष्मीपूजनाबरोबर केले जाते, कारण केरसुणीला आपण लक्ष्मी मानत असतो आणि म्हणून नवीन आणलेल्या केरसुणीचे पूजन हे या दिवशी करायचे असते. हे पूजन करण्यासाठी शुद्ध तुपाचा दिवा लावावा, तिच्यासमोर मिष्टान्न किंवा फराळ ठेवावा आणि प्रसन्न चित्ताने हे लक्ष्मीपूजन करावे. तुमच्याजवळ जर श्रीयंत्र असेल तर ते सुद्धा तुम्ही पूजेत ठेवू शकतात. अशी षोडशोपचार पूजा ही महालक्ष्मीची करावी आणि त्यानंतर श्रीसुक्ताचे पठण करावे किंवा श्रीसुक्ताने अभिषेकसुद्धा करता येतो. तुम्ही जर दुकान किंवा ऑफिसमध्ये तुमचे कामाचे ठिकाण असेल त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही लक्ष्मीपूजन हे करू शकता. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर पांढऱ्या मिष्टान्नाचा देवीला नैवेद्य दाखवावा आणि त्यानंतर हा नैवेद्य घरातील सर्वांनी प्रसाद रूपाने हा भक्षण करावा. आता लक्ष्मीपूजन केव्हा करावे हे सुद्धा समजून घेऊया. लक्ष्मीपूजन अश्विन कृष्ण अमावस्येला प्रदोषकाळी केले जाते आणि या कालखंडात स्थिर लग्न जे असते त्या स्थिर लग्नावर माता लक्ष्मीचे पूजन करायचे असते, कारण आपल्या घरामध्ये माता कायमस्वरूपी स्थिर राहावी, तिचे शुभाशीर्वाद आपल्या घराला लाभावे म्हणून स्थिर लग्नाची योजना ही केलेली आहे. कारण माता लक्ष्मी ही चंचल आहे आणि म्हणूनच लक्ष्मीचे एक नाव चंचला हे देखील आहे. अशी ही चंचल असलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहावी म्हणून तिची आळवणी ही या दिवशी करायची असते. स्थिर लग्न कोणती आहेत हे सुद्धा आता आपण पाहूयात. वृषभ, सिंह, वृश्चिक आणि कुंभ ही स्थिर लग्न आहे. या कालखंडात माता लक्ष्मीचे पूजन करावे. या दिवशी श्रीसुक्त, महालक्ष्मी अष्टक स्तोत्र या स्तोत्रांचे पठण करावे. माता लक्ष्मीच्या विशेष कृपेसाठी श्रीसुक्ताचे 16 पाठ करण्याची प्रथा ही अनेक वर्षांपासून आहे. त्याचबरोबर कनकधारा स्तोत्राचे पठण हे सुद्धा या कालखंडात केलेले अत्यंत फलदायी असे आहे. आद्य शंकराचार्यांनी याची उत्पत्ती म्हणजेच त्याची रचना केलेली आहे. आद्य शंकराचार्यांना कनकधारा स्तोत्र हे स्फुरलेले आहे आणि हे सुद्धा एक अत्यंत श्रेष्ठ असे स्तोत्र आहे. असे म्हणतात की कनकधारा स्तोत्राच्या पठणाने माता लक्ष्मी ही द्रवीभूत झाली आणि पृथ्वीवर सुवर्णाचा वर्षाव करू लागली आणि म्हणूनच या दिवशी कनकधारा स्तोत्र हे सुद्धा अवश्य वाचावे. त्याचबरोबर या दिवशी कुबेराच्या मंत्रांचा जपसुद्धा अवश्य करावा, कारण कुबेर हा माता लक्ष्मीचा मानसपुत्र देखील आहे आणि तो धनाचा कोषाध्यक्ष आहे. कुबेर हा यक्ष आहे आणि म्हणून कुबेराचे पूजन हे याच दिवशी फक्त केले जाते. अशा रीतीने पूजन करून सर्वांनी आनंदाने आणि संतोषाने वागावे. दुसऱ्या दिवशी पंचोपचार पूजन करून त्याची सांगता करावी आणि जो आपण आधी कलश मांडलेला असतो त्या कलशातील पाणी हे घरभर शिंपडावे आणि उरलेले पाणी एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकावे. आता या दिवशी काय करू नये हे सुद्धा आता समजून घेऊया. या दिवशी कर्जाची देवाणघेवाणही करू नये, म्हणजे कोणालाही पैसे उधार देऊ नयेत आणि कोणाकडूनही पैसे उधार घेऊही नयेत. या दिवशी सर्वांनी सलोख्याने वागावे. घरामध्ये अभद्र भाषेचा प्रयोग करू नये, तसेच भांडणे कटकटी ही सुद्धा करू नये, कारण लक्ष्मीला या गोष्टी अप्रिय आहेत. रात्री स्वयंपाकघरामध्ये खरकटेही ठेवू नये, म्हणजे खरकटी भांडी वगैरे असतील तर ती घासून ठेवावीत, कारण या रात्री लक्ष्मीचा वास हा पृथ्वीतलावर असतो. माता लक्ष्मी प्रत्येक घरामध्ये जाऊन बघत असते की कुठे स्वच्छता आहे, कुठे शुचिर्भूतता आहे, कुठे आल्हादाचे वातावरण आहे आणि अशा ठिकाणी ज्या ठिकाणी तिला असे वातावरण दिसते त्या ठिकाणी ती प्रसन्न होऊन आशीर्वाद देत असते. आणि म्हणूनच या दिवशी संपूर्ण घर हे स्वच्छ आणि शुचिर्भूत असले पाहिजे. त्याचबरोबर आपले मन आणि तन हे सुद्धा शुचिर्भूत असले पाहिजे. त्यासाठी या दिवशी आपण नवीन कपडे परिधान करतो आणि त्याचबरोबर मन प्रफुल्लित राहण्यासाठी या दिवशी सुभाष्य वचनांचा वापर करणे हे सुद्धा फार महत्त्वाचे आहे. या दिवशी रात्री मध्यरात्रीपर्यंत हे दिवे तेवत ठेवावेत. सर्वांनी आनंदाने राहावे. सर्व घर दिव्यांनी उजळून टाकावे. घरातील कोणताही कोपरा हा या दिवशी अंधारात असलेला असू नये. त्याचबरोबर या दिवशी कवडी, गोमती चक्र हे जर असेल तर त्याचे सुद्धा पूजन करावे. जर तुम्ही धनलक्ष्मीसाठी लक्ष्मी कुबेर पोटली आणली असेल तर त्याचे सुद्धा पूजन हे याच दिवशी करावे. आणि हे सिद्ध करण्यासाठी या धनपोटलीसमोर तुम्ही बसून महालक्ष्मी अष्टक स्तोत्र किंवा श्रीसूक्त किंवा कनकधारा स्तोत्र किंवा महालक्ष्मीच्या कोणत्याही मंत्रांचा जप करणे हे आवश्यक असते. कारण कोणतेही यंत्र किंवा ही जी सामुग्री आपण आणलेली असते ती सिद्ध करणे ही गरजेचे असते आणि सिद्ध केल्यानंतरच त्याचे शुभ परिणाम हे आपल्याला पाहायला मिळत असतात. आता पणत्या लावण्यासाठी कोणत्या तेलाचा वापर करावा हेही समजून घेऊयात.
घरामध्ये पणत्या लावण्यासाठी तीळ आणि मोहरीच्या तेलाचा वापर यापैकी कोणत्याही एका तेलाचा वापर आपण करू शकतो. देवासमोर मात्र शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि बाकीच्या पणत्या या तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाच्या असाव्यात. मोहरीच्या तेलामध्ये सूक्ष्म जंतूंचा नाश करण्याची शक्ती आहे आणि म्हणूनच या कालखंडामध्ये हवेत जे सूक्ष्म कीटाणू असतात, ज्यामुळे हवा प्रदूषित झालेली असते, त्यांचा नाश होण्यासाठी हे मोहरीचे तेल काही ठिकाणी वापरले जाते, तर काही ठिकाणी तिळाच्या तेलाचे सुद्धा दिवे लावले जातात. पिवळ्या कवड्या लाल कपड्यात बांधून ठेवण्याची सुद्धा या दिवशीची प्रथा आहे, कारण कवडी हे सुद्धा माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. या दिवशी कोणाचीही निंदा करू नये, मृदू संभाषण करावे. गीत, वादन, गायन असे घरामध्ये ज्यांना येत असेल त्यांनी करावे आणि अशा रीतीने लक्ष्मीपूजनाचा हा दिवस सर्वांनी आनंदाने व्यतीत करावा आणि माता लक्ष्मीचे कृपाशीर्वाद मिळवावे. त्याचबरोबर केरसुणीची पूजाही देखील करायची असते. केरसुणीची पूजा ही लक्ष्मी पूजेबरोबरच करायची असते आणि घरातील जी आधीची केरसुणी आहे ती आपल्या मुख्य प्रवेशद्वारापासून पाठीमागेपर्यंत तशीच झाडत ओढत न्यावी आणि त्यातील एक काडी काढून ती घराच्या बाहेर फेकून द्यावी. यामुळे अलक्ष्मी निस्सारण होते अशी मान्यता आहे आणि म्हणून या सर्व गोष्टी या आवर्जून केल्या पाहिजे. अशा प्रकारे आज आपण लक्ष्मीपूजनाचे महत्त्व आणि त्याचा धार्मिक स्वरूप हे काय आहे हे समजून घेतलेले आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला सुद्धा विसरू नका, ज्यायोगे आमच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यास ही मदत मिळेल. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.